गौरी गणपतीचा सण म्हणजे सर्वांसाठी आनंद आणि उत्साहाचा झराच असतो. लाडक्या गणरायाचं आगमन झाल्यानंतर दोन ते तीन दिवसातच गौराईचं आगमन होतं आणि हा आनंद आणखी वाढतो. रविवारी ज्येष्ठा गौरीचं तर सोमवारी शंकरोबाचं आगमन होणार आहे. या निमित्तानं गौरी शंकरोबासाठी लागणारी तेरडा आणि शंखपुष्पी वनस्पती तसंच पूजेचं साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत झुंबड उडाली आहे. आनंददायी गणेशोत्सव पर्वाला बुधवारपासून प्रारंभ झाला. रविवारी गौराईचं आगमन होणार आहे. त्यानंतर घराघरातील उत्साह वाढणार आहे. तेरड्याच्या वनस्पतीची गवर म्हणून पूजा केली जाते, तर शंखपुष्पी वनस्पतीची शंकरोबा म्हणून पूजा होते. त्यामुळं बाजारपेठेत तेरडा आणि शंखपुष्पी वनस्पतीची आवक वाढली आहे. यंदा पाऊस चांगला झाल्यानं रानावनात या वनस्पती मुबलक प्रमाणात उगवल्या आहेत. यावर्षी वीस ते तीस रुपयाला तेरडा आणि शंखपुष्पी वनस्पती मिळत आहेत. त्यामध्ये चाफ्याच्या पानांचाही समावेश आहे. गौराईच्या पूजेसाठी विड्याची पानं, सूत, वौसा पूजण्यासाठी मातीचं मडकं, ओटीचं साहित्य आणि काकडी खरेदीसाठी बाजारपेठेत महिला वर्गाची झुंबड उडाली आहे. यंदा पुराचं पाणी नदीकाठच्या भागात अनेक दिवस राहिल्यानं दुर्वांची कमतरता भासत आहे.